गेल्या तीन वर्षापासून गुडघेदुखीचा त्रास होता. दोन्ही गुडघे माझे दुखत होते आणि चालताना, उठताना, बसताना किंवा पायऱ्या चढताना आवा कट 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 असा आवाज यायचा. त्यामुळे मी अनेक प्रकारची मलमं, औषधं, तेलं याचा वापर केला, परंतु त्यामुळे काहीही फरक पडला नाही. शेवटी मी माझे मित्र प्रल्हाद केळवकर यांच्याशी संपर्क साधला. डॉक्टर प्रल्हाद केळवकर त्यांनी मला डॉक्टर किरण दोशी यांचं हॉस्पिटलचं नाव सुचवलं आणि त्यांच्याकडे आपण ऑपरेशन करून घ्या असं त्यांनी सांगितलं. त्याप्रमाणे मी किरण दोशी, डॉक्टर किरण दोशी यांना कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना त्यांनी मला ॲश्युरन्स दिला की आम्ही तुमच्या गुडघ्याचा जो त्रास आहे तो पूर्णपणे आयुष्यभरासाठी घालवून देऊ. त्याप्रमाणे मी या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो. ॲडमिट झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीच माझं त्यांनी एका डाव्या पायाचं ऑपरेशन केलं. डाव्या पायाचं ऑपरेशन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी वॉकर घेऊन चालू लागलो आणि तिसऱ्या दिवशी मी वॉकरशिवाय चार पाच पावलं चालू शकलो. त्यानंतर चार दिवसांनी गेल्या सोमवारी त्यांनी माझ्या उजव्या पायाचं गुडघ्याचं ऑपरेशन केलं आणि हे सगळं ऑपरेशन रोबोटिक आहे, ऑटोमॅटिक ऑपरेशन होतं आणि याच्यामध्ये काहीही तुम्हाला त्रास जाणवत नाही. ऑपरेशन झालं किंवा नाही हे देखील तुम्हाला जाणवत नाही. आणि दुसऱ्या गुडघ्याचं ऑपरेशन झाल्यानंतर मी तिसऱ्या दिवशी वॉकरशिवाय चार पाच पावलं चालू शकलो आणि आता मी दोन्ही पायांनी माझ्या दोन्ही पायांनी बरोबर वॉकरशिवाय आठ दहा आठ दहा पावलं <clears throat> चालू शकतो. त्यामुळे डॉक्टर दोशी, डॉक्टर किरण दोशी यांच्या हॉस्पिटलमध्ये जे रोबोटिक शस्त्रक्रिया गुडघ्यावरती केली जाते <clears throat> ती अतिशय अत्याधुनिक पद्धतीची आहे आणि याच्यामध्ये आयुष्यभरासाठी तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही. आता मी चालत असताना किंवा पायऱ्या चढत असताना, उतरत असताना गुडघ्याला वेदना होत नाहीत, गुडघ्यातून आवाज येत नाही आणि मी माझं सुखाचं जीवन आता उर्वरित जीवन जगत आहे.